नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये, तर मित्रांनो आपण एक इथं एक हरभरा लागवड केलेला आहे. याची लागवड अशी केलेली आहे, 4x2वर याची लागवड झालेली आहे. तर मित्रांनो आज हा जवळजवळ आपला 2.5 ते 2.75 महिन्याचा हरभरा झालेला आहे. तर मित्रांनो याचं सुरुवातीपासून आपण याचं नियोजन केलं होतं की पेरणी यंत्राच्या सहाय्याने आपण 4x2 अशी लागवड झालेली आहे. आणि याच्यानंतर जे काही आपण खत व्यवस्थापन दिलं असेल याला, याच्या आधी तर शेतामध्ये आपलं शेणखत वगैरे होतंच, पण त्याच्यासोबत जे काही फर्टिलायझर असतील तर सुरुवातीला आपण फक्त याला 2.5 एकरामध्ये 10 ते 12 सिंगल सुपर फॉस्फेटच्या गोण्या दिलेल्या आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आपण इतर वापरलेले आहे. आणि त्याच्यानंतर जे काही खतं असतील ते आपण एकदा फक्त 13-40-13 एकरी 2 किलोप्रमाणे आपण याला सोडलेलं आहे. तर आज बघू शकता मित्रांनो की आपला हरभरा किती भारी कंडिशनला आहे. जवळजवळ याचं जर आपण पाहिलं तर घाट्यांची संख्या आज आपल्या झाडावर 100%पैकी 70 ते 80% घाटे लागलेले आहेत आणि राहिलेले काहीतरी 10 ते 15% हे फुलांचं प्रमाण आहे, म्हणजे अजून ते फुलांचं रूपांतर हे घाट्यांमध्ये होणार आहे. तर याच्यावर फवारणी मित्रांनो आपण जवळजवळ 4 ते 5 प्रकारच्या फवारण्या झालेल्या आहे, ज्या असतील सुरुवातीची जे पाने पोखरणारी आळी असेल किंवा एक घाटे आळीसाठी आपण ज्या इमामॅक्टिन असेल, प्रोपेक्स सुपर असेल किंवा इतर प्रकारचे कीटकनाशक असतील किंवा अळीनाशक असतील, त्यांची आपली 4 ते 5 फवारणी इथं झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता की आपण आज हा घाट्यांचं प्रमाण जर तुम्ही बघत असता तर बघा आज एका प्लॅन्टवर किंवा एका झाडावर एका हरभऱ्यावर आपल्याला 70 ते 80% घाटे दिसत आहेत. बघू शकतात तुम्ही की पूर्णपणे घाटे परिपक्व अवस्थेत आहे, म्हणजे साईज होते आणि जे काही फुलांचं प्रमाण आहे अजून ते जवळजवळ 10 ते 20% आहे आणि ते लवकरात लवकर आपलं घाट्यांमध्ये याचं रूपांतर होणार आहे. तर हे बघा मित्रांनो, परिपक्व मस्त घाटे झालेले आहेत. आता फक्त याची आपल्याला साईज करायची आहे. हरभरा जवळजवळ त्याच्यावर घाट्यांचं प्रमाण जर पाहिलं तर आपण 80% आज घाटे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकतात की 80% आपले घाटे लागलेले आहे आणि काहीतरी 10 ते 15% फुलांचं प्रमाण आहे आणि याचं रूपांतर आपल्याला घाट्यांमध्ये करायचं. तर आपण एक शेवटची फवारणी घेतो. इथं आपण एक 05234 घेणार आहोत. येत्या 1-2 दिवसामध्ये आपण घाट्यांची साईज कशी वाढली जाईल आणि जे फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये कसं होईल त्यासाठी आपण एक 05234 किंवा त्याला एक ऑर म्हणून एक चमत्कार म्हणून एक औषध आपण घेणार आहे, जेणेकरून आपले घाटे व्यवस्थित पोचले जातील किंवा त्याची साईज होईल म्हणून एक शेवटची फवारणी आपण घेतो आणि या 1-2 दिवसामध्ये याचा आपण पाणी तोडणार आहे आणि याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायची गरज नाही, जेणेकरून जे काही आता आपल्या पिकामध्ये काळोखी किंवा हिरवेपणा आहे किंवा जो जमिनीमध्ये ओलावा आहे त्याच्यावरच आपली साईज होईल आणि जे काही आपण शेवटची फवारणी वापरतो आहे त्याच्यावर याची साईज आपली होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण एक शेवटची फवारणी आणि पाणी स्टॉप करणार आहे याचं. तर मित्रांनो माहिती कशी वाटली आणि हरभरा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.